आकाशवाणी, प्रशांत जाधव आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाची 111 उमेदवारांची तर काँग्रेसची पाचवी यादी जाहीर. आज देशभरात होळीचा उत्सव, राष्ट्रपती उपराष्ट्रपती यांच्या देशवासियांना शुभेच्छा. भारतीय नौदलानं पकडलेल्या 35 सोमालियन चाचांना पोलीस कोठडी. जागतिक कबड्डी दिनानिमित्त भारताचा जागतिक विक्रम. आणि जागतिक टेबल टेनिस स्पर्धेत काल भारताच्या श्रीजा अकुला हिला अजिंक्यपद. आता सविस्तर बातम्या. भाजपने लोकसभेच्या 111 जागांसाठी उमेदवारांची पाचवी यादी जाहीर केली आहे. अभिनेत्री कंगना राणौत हिमाचल प्रदेशातील मंडी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे. केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान हे संबलपूरमधून आणि भाजपचे प्रवक्ते संबित पात्रा ओडिशातील पुरी लोकसभा मतदारसंघातून लढणार आहेत. केंद्रीय मंत्री नित्यानंद राय उजियारपूरमधून, केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह बेगुसरायमधून आणि भाजपचे ज्येष्ठ नेते रविशंकर प्रसाद बिहारमधील पटना साहिब लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. अभिनेता अरुण गोविल हे मेरठ लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असतील. माजी केंद्रीय मंत्री मनेका गांधी सुलतानपूरमधून तर उत्तर प्रदेशचे मंत्री जितीन प्रसाद पिलीभीत लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असतील. काल भाजपमध्ये दाखल झालेले काँग्रेसचे माजी नेते नवीन जिंदाल कुरुक्षेत्र मतदारसंघातून लढणार आहेत. कलकत्ता उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश अभिजित गंगोपाध्याय हे पश्चिम बंगालमधील तामलुक लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असतील, तर कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर हे बेळगावमधून निवडणूक लढवणार आहेत. सिक्कीम विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने 14 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. पक्षाने अप्पर बुरटुकमधून दिल्ली राम थापा आणि मानेबुंग टेंडम विधानसभा मतदारसंघातून नरेंद्रकुमार सुब्बा यांची नावं जाहीर केली आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं काल पाचवी यादी जाहीर केली. यामध्ये काँग्रेस नेते प्रतापसिंह खाचरियावास राजस्थानच्या जयपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत, तर मुरारीलाल मीना राजस्थानच्या दौसा या मतदारसंघातून, तर प्रतिभा धानोरकर महाराष्ट्रातील चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. काँग्रेसनं शनिवारी 46 उमेदवारांची चौथी यादी जाहीर केली होती. आज देशभरात रंगांचा सण होळी साजरी केली जाणार आहे. हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. याचबरोबर वसंत ऋतूच्या आगमनाचा उत्सव देखील या निमित्तानं साजरा केला जातो. या दिवशी लोक एकमेकांना गुलाल किंवा रंग लावतात, शुभेच्छांची देवाणघेवाण करतात, मिठाईचा आस्वाद घेत ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यानिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत.
होळी हा एक चैतन्यमय आणि आनंदाचा सण असून हा सण लोकांच्या जीवनात आशा आणि उत्साह निर्माण करतो. होळीचे विविध रंग देशाच्या विविधतेचे प्रतीक असून हा सण लोकांमध्ये प्रेम, एकता आणि बंधुत्वाच्या भावनांना प्रोत्साहन देतो, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. रंगांचा हा सण प्रत्येक व्यक्तीला प्रेमाने बांधण्याचा आणि वसंत ऋतूचं स्वागत करण्याचा संदेश देतो. होळीमुळे परस्परांमध्ये सलोखा वृद्धिंगत होत असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यानिमित्त देशवासियांना शुभेच्छा देताना सांगितलं की रंगांचा सण प्रत्येकाच्या जीवनात नवी ऊर्जा आणि उत्साह घेऊन येतो. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काल प्रतिकूल हवामानात देशाचं रक्षण करण्यासाठी सशस्त्र दलांच्या शौर्याचं, दृढनिश्चयाचं आणि बलिदानाचं कौतुक केलं. त्यांच्यासोबत होळी साजरी केल्यानंतर लेहमधील सैनिकांना संबोधित करताना ते बोलत होते. उंचावर तैनात असलेल्या सैनिकांची सकारात्मक वचनबद्धता उणे तापमानापेक्षा जास्त मजबूत असून देशातील प्रत्येक नागरिकाला सशस्त्र दलांचा अभिमान आहे. आपले सैनिक आपल्या कुटुंबापासून दूर राहतात, त्यामुळे होळी आणि इतर सण आपण आपल्या कुटुंबियांसोबत शांततेने साजरे करतो. देश आपल्या सैनिकांचं सदैव ऋणी राहील, त्यांचं धैर्य आणि बलिदान भावी पिढ्यांना प्रेरणा देत राहील, असं सांगताना कारगिलच्या हिमशिखरांवर, राजस्थानच्या रणरणत्या पठारी प्रदेशात आणि खोल समुद्रात असलेल्या पाणबुड्यांमध्ये सैनिकांसोबत उत्सव साजरा करणं हा संस्कृतीचा अविभाज्य भाग बनला पाहिजे, असं राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. राजनाथ सिंह सैनिकांसोबत होळी साजरी करण्यासाठी सियाचीनला जाणार होते, परंतु प्रतिकूल हवामानामुळे ते पोहोचू शकले नाहीत. त्यांनी सियाचीन इथं तैनात सैनिकांशी संवाद साधला आणि त्यांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. सियाचीन येथील सैनिकांशी संवाद साधण्यासाठी लवकरच लडाखला पुन्हा भेट देण्याचं आश्वासन राजनाथ सिंह यांनी दिलं. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. भारत बायोटेक इंटरनॅशनल लिमिटेड या लस बनवणाऱ्या कंपनीनं भारतात प्रौढांवर क्षयरोग प्रतिबंधक लसीच्या म्हणजे MTB वॅकच्या चाचण्या सुरू केल्या आहेत. बायोफॅब्री या स्पॅनिश बायोफार्मास्युटिकल कंपनीनं मानवी स्रोताकडून मिळवलेली ही क्षयरोग प्रतिबंधावरील पहिली लस आहे. या चाचण्या बायोफॅब्रीच्या सहकार्यानं केल्या असल्याचं कंपनीनं म्हटलं आहे. HIV संक्रमित नसणाऱ्या प्रौढांमध्ये या लसीची मात्रा यापूर्वीच दिली असून MTB वॅक ही लस सुरक्षित आहे की नाही हे निर्धारित करण्यासाठी आता HIV बाधित प्रौढांना ही लस देऊन त्याच्या दुसऱ्या टप्प्याचा अभ्यास सुरू करण्यात आला असल्याचंही कंपनीनं म्हटलं आहे. ही नवीन लस जागतिक लसीकरणात एक मैलाचा दगड ठरणार असल्याचं कंपनीनं म्हटलं आहे.
भारतीय नौदलानं पकडलेल्या 35 सोमालियन चाच्यांना मुंबई न्यायालयानं काल 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सोमालियाच्या किनारपट्टीवर INS कोलकातानं या चाच्यांना पकडलं होतं. भारतीय नौदलाच्या युद्धनौका INS कोलकातानं 15 मार्च रोजी सुरू झालेल्या 40 तासांच्या प्रदीर्घ कारवाईनंतर या चाच्यांना जेरबंद केलं. नौदलानं समुद्री चाच्यांच्या जहाजावरील 17 कर्मचाऱ्यांची सुटका केली. आयर्लंडमध्ये सायमन हॅरिस यांची फाईन गेल पक्षाचे नेते म्हणून निवड झाली आहे. यामुळं 37 वर्षीय सायमन हॅरिस यांचा आयर्लंडचे सर्वात तरुण पंतप्रधान होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ते आता लिओ वराडकर यांची जागा घेणार आहेत. वराडकर यांनी पक्षाच्या नेतेपदाचा आणि पंतप्रधानपदाचा राजीनामा देण्याची घोषणा गेल्या बुधवारी केली होती. 9 एप्रिल रोजी आयरिश संसदेची बैठक होईपर्यंत हॅरिस यांच्याकडून मंत्रिमंडळाबाबत कोणताही अंतिम निर्णय घेण्याची अपेक्षा नाही. श्रीलंकेत मेदिन पोयाच्या शुभ सोहळ्याच्या निमित्तानं कोलंबोमधील भारतीय उच्चायुक्तालयानं श्री संबोधी महाविहार मंदिरात बौद्ध प्रदर्शनाचं अनावरण केलं आहे. हे प्रदर्शन बुद्धांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण छायाचित्रांच्या संग्रहाद्वारे आणि भारतातील तीर्थक्षेत्रांचं प्रदर्शन करून भारताच्या प्रगल्भ बौद्ध वारशाचा एकत्रितपणे परिणाम दर्शवणारी सजावट या ठिकाणी करण्यात आली आहे. श्रीलंकेतील भारताचे उच्चायुक्त संतोष झा, श्री संबोधी विहाराचे प्रमुख प्रिलेट बोरलांडे वजिरीगाना थेरो यांनी या प्रदर्शनाला हजेरी लावली. हे प्रदर्शन भारतीय उच्चायुक्तालयानं आयोजित केलेल्या फिरत्या प्रदर्शनांच्या मालिकेतील दुसरा टप्पा आहे. प्रत्येक पोयाच्या दिवशी वेगवेगळ्या बौद्ध प्रार्थनास्थळांवर वर्षभर हे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. चांद्रयान 3 मधील यान चंद्रावर जिथं उतरलं त्या शिवशक्ती ठिकाणाला आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संघानं मंजुरी दिली असल्याचं हिंदुस्थान समाचार या वृत्तसंस्थेनं आपल्या बातमीत म्हटलं आहे. त्यामुळं भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 26 ऑगस्ट 2023 या दिवशी या ठिकाणाला शिवशक्ती असं नाव दिलं होतं. जागतिक कबड्डी दिनानिमित्त काल भारतानं एका सामन्यात सर्वाधिक खेळाडूंच्या सहभागाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे. वर्ल्ड कबड्डी आणि होलिस्टिक इंटरनॅशनल प्रवासी स्पोर्ट्स असोसिएशन अर्थात हिप्सा या संस्थांनी हा सामना हरियाणातील पंचकुला इथं आयोजित केला होता. नुकताच हिप्सा आणि हरियाणा राज्य सरकार यांच्यात कबड्डीला जागतिक स्तरावर मान्यता मिळवून देण्याबाबतचा सामंजस्य करार झाला होता. कबड्डीच्या प्रदर्शनी सामन्यात सर्वाधिक 84 खेळाडूंच्या सहभागाच्या विक्रमाला मागे टाकत 3 तास चाललेल्या सामन्यात 128 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. लेबनॉनमध्ये झालेल्या जागतिक टेबल टेनिस स्पर्धेत काल भारताच्या श्रीजा अकुला हिनं महिला एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं. अंतिम फेरीच्या सामन्यात श्रीजा हिनं लक्झेंबर्गच्या सारा नटे हिचा 6-11, 12-10, 11-5, 11-9 असा पराभव केला. श्रीजा हिचं महिला एकेरीचं हे दुसरं विश्वविजेतेपद आहे. मिश्र दुहेरीत भारताच्या पोयमंती वैश्य आणि आकाश पाल या जोडीनं विजेतेपद मिळवलं, तर पुरुष दुहेरीत मानुष शहा आणि मानव ठक्कर या जोडीनं अजिंक्यपद पटकावलं. महिला दुहेरीत मात्र श्रीजा अकुला आणि दिया चितळे यांना उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या.
लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाची 111 उमेदवारांची तर काँग्रेसची पाचवी यादी जाहीर. आज देशभरात होळीचा उत्सव, राष्ट्रपती उपराष्ट्रपती यांच्या देशवासियांना शुभेच्छा. भारतीय नौदलानं पकडलेल्या 35 सोमालियन चाचांना पोलीस कोठडी. जागतिक कबड्डी दिनानिमित्त भारताचा जागतिक विक्रम. आणि जागतिक टेबल टेनिस स्पर्धेत काल भारताच्या श्रीजा अकुला हिला अजिंक्यपद. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.